तुतारी संघ
बरं, देवाची द्वारी घे. ते अभंग चुकला. हा, देवाची द्वारी घ्या. सुंदर ध्यान घ्या बरं. हा
सगळ्यात मस्त मुलगी ती बोलली.
हा, तिला खास बोलले.
मस्त मस्त, खूप सुंदर.
हा, त्याचं करू ना आपण शेवटला. हा, बोला बोला.
बदला बदला, दुसऱ्या विद्यार्थी घ्या.
ए थोडं बोला आता. बरं, गवळण तरी म्हण एक. हा, ए पण ते निदान असं तरी बोल ना. तुला जे जेवढं दिलं तेवढं तरी बोल ना. तसं नको करू, पाहुणे आले तर. पाठ केलं नाही का? नाही घेतलं नाही का? पाठ केलं नाही? हा, काय केलं नाही? आपले कोण लिहून घेतलं होतं ना? का घेतलं नाही? आणि ही कुठं होती? हिनं का नाही घेतलं? नाही, दुसऱ्या दिवशी गेलं.
दादा चांगला बोलून बघा, दादा घ्यायच्या माईकवर.
चल इकडे रे.
आम्ही आहेत ना बसायला. चला गवळण म्हण, जाऊ दे, नाराज होऊ नको, मन गवळण. हा म्हणजे पाण्याला जाते, चांगली गवळण म्हण. टाळ घेतो आम्ही, शूटिंग करतो. हे टाळ्याला हो.
हा, तुला मम्मी आवडते का? हा, तुला मम्मी आवडते का पप्पा? आता बिघडलं काम. आता बोला की. हा, बोला. आता काही सुचत नाही आता, हे बिघडलं काम.
बोल बोल बोल. नाही आता संपलं. गावात.
लढू नको बा, आज मी पाण्याला जाते. लढू नको बाळा, आज मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. चांदीचा भोवरा तुला खेळायला देते. खेळायला देते, पाणी घेऊन येते.
खेळायला देते, पाणी घेऊन येते. एका जनामनी मी तुला झोकाही देते, एका जनामनी मी तुला झोकाही देते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
मन मन बिंदास म्हण. हा, रडू नको रे बाळा. हा, माईक द्या ह्या दीदी द्या. दीदीची गवळण
पोट भरायला.
ते आता तिकडे.
माईक द्या दीदी कर. आता तुमच्या सगळ्या टीमला बोला, टाळ बिळ वाजून मस्त गवळण म्हणायची. तुम्ही तिथं जायचं सगळे जवळ जवळ बस. आता बिंदास मग, घाबरू नको तू. सगळे आम्ही तुमचेच आहेत. हा, जा दीदी, ते जा तुम्ही. बोला तुमची टीम सगळे गवळण. रात्री गाडीत कशी काढ म्हणतो ना.
नाही नाही, असे असेच म्हणते.
हा, करा चालू.
हम्म, म्हणा.
रडू नको बाळा,
दुसरी दुसरी म्हण ना, हे म्हणलं ना त्यांना.
नाही,
दुसरी म्हणते ना.
आधी हे म्हणते, पुन्हा दुसरी बरं, दुसरी म्हण बाय, म्हण तुझ्या मनावर म्हण.
बरं,
तुझी कोणती बसलेली गवळण चांगली आहे तुम्हाला सांग. हा, म्हण तुझ्या मनावर, तुला जे आवडते. पुन्हा आम्ही सांगता आपण तुला. फुलं टाकतोस का? हा, म्हण. ते पिलू गवळण म्हण तरी फुलं टाकतो म्हणतोय.
चांगलं तांदूळ टाक ना.
हा दीदी, चालू.
सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारते गालावरी. सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारते गालावरी. सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारते गालावरी.
सासू माझी खट्याळ भारी, येऊन मारते गालावरी.
सोडा हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोडा हरी जाऊ दे मला बाजारी,
मला वाटेवरी.
ननंद माझी चावट भारी, चाल्या चुगला सांगेल घरी.
नणंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी.
ननंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी.
नणंद माझी चावट भारी, साऱ्या चुगल्या सांगेल घरी.
हे सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का.
मला वाटेवरी.
एका जनार्दनी तो श्री हरी, यशोदेचा कृष्ण मुरारी.
एक जनार्दनी तो श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी.
एका जनार्दनी तो श्री हरी, यशोदेचा कृष्ण मुरारी.
एक जनार्दनी तो श्रीहरी, यशोदेचा कृष्ण मुरारी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोडरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोडरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
अडवितो का मला वाटेवरी.
अडवितो का मला वाटेवरी.
तो श्री हरी यशोदेचा कृष्ण मुरारी.
चला. हा, नाही ना बाबा, बाबा या.
हे झालं का?